विकतच्या 2 प्लेट चायनीज पकोड्याच्या किमतीमध्ये घरातच अगदी किलोभर पकोडे तुम्ही सहज बनवू शकता. खायला अतिशय चविष्ट आणि बनवायला एकदम सोपी रेसिपी. चायनीज पकोडे आणि मंचुरियन या दोन वेगळ्या रेसिपी आहे आणि आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल, अगदी क्रिस्पी कुरकुरीत हे पकोडे तयार होतात. पकोड्यांची ही वेगळी रेसिपी आहे. चायनीज pakoda आणि मंचुरियन दिसायला जरी सारखे दिसत असतील पण बनवायला आणि त्यामध्ये वापरले जाणारे पदार्थ हे वेगळे असतात. खायला अतिशय चविष्ट असे हे चायनीज पकोडे बनवायला सोपे आणि घरातल्या सगळ्यांच्या आवडीचा विषय तो म्हणजे चायनीज पदार्थ. तर आज आपण मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत चायनीज पकोडे बनवणार आहोत. मंचुरियन आणि चायनीज पकोडे यामध्ये काय फरक आहे हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग चला बनवूया मस्त अशी ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. चायनीज पदार्थ म्हटलं की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो म्हणजे कोबी. तर इथे दोन वेगळ्या प्रकारचे मी कोबी वापरले. जो कोबी बाजारात सहज मिळतो आणि आपण भाजी बनवण्यासाठी वापरतो. दुसरा जो पर्पल कलरचा कोबी आहे तो सलाडमध्ये वापरतात. आणि दोन मध्यम आकाराचे हे कोबी आहेत. वजनी प्रमाणात बघाल तर 250 ग्राम कोबी आहे. रंगात जरी फरक असेल पण किमतीमध्ये अजिबात फरक नाही. जो भाजी बनवण्यासाठी आपण कोबी वापरतो त्याच किमतीमध्ये हा पर्पल कलरचा कोबी येतो. तर कोबी कापताना थोडासा जाडसरच कापायचा. मंचुरियन बनवताना अगदी किसून बारीक असा कोबी आपण करून घेतो तसा न करता थोडासा जाडसरच कोबी कापून घ्यायचा. पर्पल कलरचा कोबी हा सलाडमध्ये यासाठी वापरतात कारण जो नॉर्मल कोबी आहे त्याचा अगदी उग्र वास येतो, पण पर्पल कलरच्या कोबीचा असा उग्र वास येत नाही आणि त्यामुळेच तो सलाडमध्ये वापरतात. जेव्हा तुम्हाला कच्चा कोबी सलाडमध्ये वापरायचा असेल तेव्हा हा पर्पल कलरचा कोबी जरूर वापरा. जाडसर कोबी कापून घेतला आणि पर्पल रंगाचा जो कोबी आहे तोही कापून घ्यायचा, पण इथे मी अर्धाच कोबी वापरला, संपूर्ण कोबी वापरलेला नाही. रंग बघा, अगदी सुरेख असा पर्पल रंग या कोबीचा असतो. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात. लहान मुलं कोबी खाताना कंटाळा करतात कारण त्याला असा उग्र वास येतो, पण पर्पल रंगाचा जो कोबी आहे त्याला अजिबात असा उग्र वास येत नाही. मुलांना सलाडमध्ये हा कोबी तुम्ही बनवून खाऊ घातलात तर मुलं अगदीच आवडीने खातील. आता कोबी कापून झाला तोही यामध्ये घालून घेऊया. कोबी कापण्याआधीच मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामुळे कापल्यानंतर कोबी धुण्याची गरज नाही. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं याची जाडसर अशी भरड घालायची, खूप बारीक पेस्ट करायची नाही. मिरच्या मी थोड्या जास्त वापरल्या कारण यामध्ये वेगळे असे मसाले वापरलेले नाही. तर इथे मी हे मिनी चॉपर घेतलं आहे, यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं आणि फक्त एक बटन प्रेस केलं की अगदी परफेक्ट अशी जाडसर ही भरड तयार होते.
अगदी अर्धा मिनिटामध्ये भरड तयार होते. मोबाईल जसं आपण चार्ज करून घेतो तसंच हे चार्ज करायचं आहे आणि एकदा चार्ज केलं की 2 ते 3 महिने चार्ज करण्याची गरज पडत नाही. आता ही भरड आपण लगेचच कोबीमध्ये घालून घेऊ. यामध्येच घालायचे आहे गाजर. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे गाजर आहे, तेही जाडसरच असे कापून घेतले आहे. खूप बारीक अशी पेस्ट किंवा किसून घ्यायची नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे. आता लगेचच एक मध्यम आकाराचाच कांदा घेतला, तोही आपल्याला जाडसरच कापून घ्यायचा आहे. पकोड्यांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही वापरू शकता. या पकोड्यांमध्ये फ्लॉवर, शिमला मिरची, फरसबी बारीक चिरूनही घालू शकता. पकोडे आहे त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या येतात, पण मंचुरियनमध्ये फक्त कोबीचाच वापर केला जातो. कांदा थोडासा जाडसरच ठेवायचा, खूप बारीक करायचा नाही. चवीनुसार मीठ घालायचं, तर मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा काळी मिरी पावडर. जर काळी मिरी पावडर नसेल तर घरीच मिरी मिक्सरवरनं फिरवून घेतली की ताजी अशी मिरी पावडर तयार होते. त्यानंतर चिली सॉस घातला आहे 2 चमचे, डार्क सोया सॉस घालायचा आहे 3 चमचे. चायनीज पदार्थ आहे म्हटलं की सोया सॉस, चिली सॉस तर येतोच, पण जर तुमच्याकडे नसेलच तर त्यासाठी चिंग सिक्रेटचे जे मसाले असतात त्यापैकी कोणताही एक मसाला वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण मीठ आणि जे काही सॉसेस घातले त्यामुळे कोबीला पाणी सुटेल आणि त्यानंतर आपल्याला पिठाचा अंदाज येईल. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं, पण यामध्ये आपण टेस्ट मेकर म्हणजेच अजिनोमोटो वापरलेला नाही. थोडीशी कांद्याची बारीक चिरलेली पात आणि कोथिंबीरही घालून घ्यायची. आता हे सगळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. यामध्ये घालायचं आहे 1 कप मैदा आणि त्याचसोबत अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालायचं. Chinesepakora बनवताना हे दोन्हीही पदार्थ वापरले जातात, पण जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वापरायचा नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता. थोडासा खाण्याचा रंग घालायचा, तर इथे मी लाल रंग वापरला आहे पाव चमचा. विकतचे जे पकोडे थोडेसे लालसर दिसतात त्यासाठी इथे रंगाचा वापर केला, पण जर रंग वापरायचा नसेल तर तुम्ही बीटाचा रसही वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, यामध्ये खूप जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर अजिबात घालायचं नाही. 1 कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर एवढ्या भाज्यांसाठी पुरेसं आहे. भाज्यांना एक बाइंडिंग यावी यासाठी फक्त यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरलं आणि पीठ बघाल तर घट्टसर झालं म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. भजी बनवण्यासाठी आपलं बॅटर जितकं पातळ असतं तसंच हे बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी घालून घेतलं आणि पीठ व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. यामध्ये अजिनोमोटो अजिबात वापरलेलं नाही. विकतचे जे चायनीजचे पदार्थ खातात त्यामध्ये टेस्ट मेकर म्हणजेच अजिनोमोटोचा वापर केला जातो. पकोड्यांसाठीचं जे पीठ असतं ते थोडंसं सैलसर असतं. आता आपण लगेचच पकोडे बनवून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, त्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. हाताला हलकंसं पाणी लावून लगेचच पकोडे तळून घेऊया. तुम्हाला pakoda किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार ते बनवून घ्यायचे. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवा.
कढईमध्ये मावेल एवढेच पकोडे घालायचे आहे. खूप जास्त पकोडे एकाच वेळेस तळायचे नाही. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवायचा. मोठ्या आचेवर ठेवून पकोडे अजिबात तळू नका, ते आतून कच्चे राहतील आणि वरतूनच ते तळले जातील आणि रंग देखील बदलेल. त्यामुळे गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. 5 मिनिटं आपण हे चांगले तळून घेतले. मस्त सुरेख रंग या पकोड्यांचा आला आहे. विकतच्या पकोड्यांपेक्षा घरीच अगदी परफेक्ट असे हे चायनीज पकोडे तयार होतात. सगळे पकोडे तळून घेतले आणि बघाल तर अगदी सुरेख रंग याला आला आहे. बघता क्षणी खावेसे वाटतील. पण थांबा, खाण्याआधी यामध्ये घालायचा आहे थोडासा चाट मसाला. पाव चमचा चाट मसाला घालून घेतला, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. थोडीशी बारीक चिरलेली कोबी घालायची आहे. गरमागरम कुरकुरीत चायनीज पकोडे खाण्यासाठी तयार. शेजवान सॉस किंवा चटणीसोबत अजूनच छान लागतात. मंचुरियन आणि चायनीज पकोड्यांमधला फरक तुम्हाला कळला असेल तर हे पकोडे जरूर ट्राय करा. मंचुरियनपेक्षाही चविष्ट लागतात आणि बनवायला अगदी सोपे. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.